काकी, काय झालं तुला?
मला ये दुखत ना, ये दुखत ना, ये दुखत ना.
जेवण जेवण कुठून? जेवण कोण देई तुला?
जे कोण दे दुखत
नाही कोण देणार.
भूकच र.
हा कोण नाही.
तू आज काय खाल्ला की नाही? काय नाही खाल्ला आज?
काही
अरे यार, बिस्किट काहीतरी आणलं असतं.
चाहे नाही, काय पाणी नाही आलाय.
पाणी सुद्धा कोण आणून दिलं, सगळं खाली दिसते.
हा
काकी, तू तिकडे येशील का? ते एक वाडी आहा तिकडे, तुला गाडीत घेऊन जाईल, तिकडेच र.
नाही म्हणता नाही
गाडी आहे सरांची, मोठी गाडी आहे, गाडीमध्ये घेऊन जाईल तुला.
तिकडे राहशील, तुला खायला प्यायला देईल खोपटा.
नाही चालाय मला. माझा एवढा मोठा घर टाकून कशी.
<laughs> एवढं मोठं घर टाकून मी कसं येऊ तिकडे?
हा
नाही नाही, तिचा मुलगा वारला असं सांगते ते. तुझा मोठा मुलगा टाकून काय?
मुलगा पण मार,
माझा मुलगी पण मरून गेली ना, मुलगा पण.
मुलगा दोन्ही वारले तर
हा, हा.
मुलगा पण मरून गेला मुलगी. तुला अथच राहायचं बेस का येशील तिकडे मलावकर पाड्याला?
नाही मग चालता नाही.
तुला गाडीवर घेऊन जाईल ना.
गाडीवर घेऊन जातील सर तुला.
नको नको, मला थोडं द्या.
तुला अथच बेस काय? अथच दे.
हा
काकी, काय नाही, तुला ना एक डबा पाठवून देऊ आम्ही जेवणाचा.
हा
हो, जेवणाचा डबा पाठवून देऊ.
हा
तू आता काय खादल की नाही?
काय पण आहे रात्री पण नाही, काय चाहे नाही, काय काही नाही मिळला.
काय नाही मिळलं?
हा मला काही पण नाही मिळला. खाली बसून आहे बस.
सर माझा एक फोटो घ्या ह्यांच्यासोबत, कारण सर्वे करायच्या वेळेस मी घेतलाच नाही फोटो.
हा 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 काय नाही
माझा कोणही नाही मिळलं, कोण नाही तर
की नाही तू
नाही,
नाही ते
काहीच खाल्लं नाही?
पाणी नाही नाही.
पाण्याचं
पाणी पण नाही मिळलं
हा पाणी पण नाही आणताय,
थोडं होतं नाही डोंगर.
तुला? मग कोण आणून नाही दे काही?
काय काय कपडे नाही धुताय.
कपडं पण नाही.
हा नाही ते मी कोणी चांगली होती.
इकडे घे पाणी.
यो पाणी देता हा सर, पिऊन घे. हा,
हम्म,
सकाळची काही खाल्ला की नाही?
नाही वाटतं काय
काय पण नाही, चाय पण नाही,
काय पण नाही,
पण किती
चालाय पण नाही. वाईट परिस्थिती फार सर.
चाय नाही काय का कोण आनंदी आता.
मला त्या दिवशी बघितल्यापासूनच हे वाटतंय.
हम्म.
काय कपडे धुवा साबण नाही मिळलं मला.
आता
त्याला गोल्या बोल्या आणून दे हो.
मावशी, यो बघ, यो धान हा. हा, यो धान, यो भाज्या आता जरा खाऊन घे.
हा. हम्म.
आणि मग सांचेला यो केला हा. हा, यो साखर हा, यो
हा. हा.
हा, साखर
बुकी,
हा.
त्याला चाहे फार पाहिजे.
यो बुकी हा.
हा, चाहे करून ठेल. दोन एक कड्या लाकडं आणून देते. ये माझ्यावर तसंच.
हा.
हा.